आजचा दिवस गंगाखेडकरांसाठी अभिमानाचा, ऐतिहासिक आणि आनंदाचा आहे, कारण आज राजा शिवछत्रपती महाराज जयंतीचे औचित्य साधून गंगाखेड शहरात महान योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणाला परभणी जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच गंगाखेड शहरातील हजारो शिवप्रेमींच्या जल्लोषात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि डीजेच्या तालावर हा सोहळा संपन्न झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळ्याचे पूजन व अनावरण सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या आपल्या जिल्ह्याचे खासदार संजयजी जाधव, तसेच आत्मारामजी टेंगसे सर, ऋषिकेशजी शिंदे प्रशिक्षणार्थी गंगाखेड, डॉक्टर मुस्दन केंद्रे माजी आमदार गंगाखेड, विजयकुमारजी तापडिया माजी नगराध्यक्ष, किसनरावजी भोसले माजी जिल्हा परिषद सदस्य, विशाल भैया कदम माजी नगराध्यक्ष पूर्णा, संतोषजी मुरकुटे जिल्हाध्यक्ष भाजपा, पंढरीनाथ दूत सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, राम प्रभू मुंडे माजी नगराध्यक्ष गंगाखेड.